सोपं नसतं बायको बनून कुणाच्या तरी आयुष्यात जाणं स्वतःच्या हाताने लोटून देणं नवऱ्याला यायला उशीर होतो तेव्हा जीव कातर होण स्वयंपाकघर ते दार सारखं सारखं डोकावून पाहणं मनातल्या मनात वाईट घेऊन देवघरात धावत जाणं नवरा दारात दिसताच जीवात जीव आईच्या मायेनं चेहऱ्यावरचे भाव ओळखून घेणं आणि तो जेवल्यावरच आपण तृप्तीचा ढेकर देणं सोपन बायको असून नवऱ्याची आई होण सोपन ठेस ठेच लागेल तेव्हा त्याला साथ देणं त्याचे सारे संकट स्वतःहून अंगावर घेणं न सांगता त्याचं गणगोत आपलं करून घेणं त्याच्या जबाबदाऱ्या आपणहून आपल्या शिरी घेणं सोपन बायको असून बहिणीच्या मायेनं समजून घेणं सोपन हसत खेळत प्रत्येक अडचणींना सामोरं जाणं मागचं सोडून पुढे चांगलंच घडेल याची वाट पाहणं आपला धीर धीर सुटताना त्याला मात्र मैत्रीच्या नात्याने समजून घेणं सोपन असत नको ते शिव्या आणि नको ते शब्द ऐकणं नको असतं ते रुद्राचं तांडव अन ते बेभान होणं नको असतं ते तमाशा आणि नको वाटतं ते जिण सोपनस्त त्याचा रुद्रावतार तोलून धरणाऱ्या सखीच्या नात्यानं पार्वती होणं सोपनस्थ रक्ताची माणसं नाती निर्माण करणं एका माणसापाई कुटुंब एकमेकांशी जोडणं स्वतःच्या मान मर्यादा स्वत्व अशा अपेक्षांना विसरून जाणं सोपनस्त बायको असून नवरी होते हे विसरून जाणं सोपनस्त आपला त्रास बाजूला ठेवून अखंड त्याला बळ देणं एवढं करून सुद्धा आपण मात्र दूर राहणं त्याला राज्यपद देऊन आपण त्याची राणी नव्हे दासीच होणं सोपं नसतं बायको म्हणून आयुष्यात येणं आणि बायको राहून निभावून नेणं